हॅलो मित्रांनो, नमस्कार. आपण आपल्या दैनंदिन जीवनात बघतो की आज शंभर दोनशे रुपयाला असणारी वस्तू हे कुठेतरी वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष गेल्याच्या नंतर अडीचशे तीनशे रुपयापर्यंत आपल्याला मिळते. मग ह्याचं काय महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो? महागाई. मग ही महागाई कशामुळे वाढते आणि या महागाईला आपण आपल्या दैनंदिन जीवनात मात कसं करायला पाहिजे मित्रांनो, ही कन्सेप्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. ओके, चला, जर जे काय कंटिन्यू व्हिडिओ आपण बनवतोय त्या व्हिडिओला तुम्ही आपले सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचतील. तर ॲक्च्युली मित्रांनो, एक महागाई म्हणजे काय की महागाई एक मित्रांनो महागाईचे महत्त्वाचे एक दोन प्रकार आहेत. मग महागाई कशी वाढते? मग आपण एखाद्या सर्व्हिस किंवा एखादा प्रोडक्ट म्हणजे एखाद्या वस्तूची किंवा एखाद्या सेवेची किंमत जर कंटिन्यू वाढत असेल तर त्याच्या मागे एक दोन कारणं असतात. एक म्हणजे काय की लोकांनी ती वस्तू खरेदी करायची क्षमता लोकांची जास्त वाढलेली असते किंवा कंपन्यांचं जे काय प्रोडक्शन आहे त्या प्रोडक्शनबद्दल प्रोडक्शनबद्दल त्याचे जे काय कॉस्टिंग आहे ते वाढलेले असते. मग ह्या महागाईला मात करण्यासाठी मित्रांनो आपल्याकडे एक दोन तीन असे महत्त्वाचे मी एक चांगले ठळक मुद्दे सांगणार आहे की ते तुम्ही त्याच्यावर त्याचा वापर करून तुम्ही तुमचे पैसे चांगल्या पद्धतीने वाढवू शकतात. तर बघायला गेलं तर आपण कोणती एखादी वस्तू घ्या किंवा कोणती एखादी सर्व्हिस, कोणती तुम्ही सर्व्हिस खरेदी करा, आपण बघतो किंवा जिओचा रिचार्ज ज्यावेळेस जिओने त्यांचं लॉन्च केलं होतं जिओचं सिम कार्ड, त्यावेळेस अडीचशे जवळजवळ एकशे नव्याण्णवपासून रिचार्ज होते, पण आज बघतो आपण तीनशे साडेतीनशे रुपयाला पर महिन्याचा रिचार्ज आहे. मग हे कशामुळे होतं मित्रांनो? मग ह्याच्यामुळं ह्या महागाईचा पूर्णपणे पूर्णपणे एकदम तोटा, पूर्णपणे फटका आपल्याला एकदम सर्वसामान्य आणि गरीब माणसाला पूर्णपणे बसतो. मग आपला गरीब गरीबच राहतो, श्रीमंत श्रीमंतच होत राहतात. ह्याच्या मागचं जे काही गरीब आणि श्रीमंत ह्याच्या मागची जी काही फूट पडते ना मित्रांनो, ही फूट पडण्याचं जवळजवळ एक पन्नास टक्के कारण आहे ती महागाई. कारण की आपण एक गरीब म्हणून कितीही कष्ट करा, तुम्ही कितीही कष्ट करून पैसे साठवा, कितीही कष्ट करून आपण आपण दहा रुपये आपल्या मार्केटमध्ये खर्च करताना आपण विचार करतो, परंतु एक इनडायरेक्टली आपले पैसे कमीच होत होतात. त्याचं कारण काय की हे कुठेतरी महागाई वाढते. तुम्ही आज जर तुमच्या बँकेत एक पन्नास हजार रुपये ठेवले तर त्या पन्नास हजार रुपयाला समजा आज जर तुम्हाला काही गाडी घ्यायची असेल पन्नास हजार रुपयाची एक उदाहरण, तर ती गाडी तुम्ही एक दोन वर्ष जर तसे ठेवले पन्नास हजार रुपये बँकेमध्ये, मला दोन वर्षांनी गाडी घ्यायची, तर मित्रांनो आज पन्नास हजार रुपयाला असलेली गाडी ही दोन वर्षांनी तुम्हाला ती पन्नास हजार रुपयाला मिळणारच नाही. ती गाडी किती रुपयाला मिळणार? एक सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाला. मग बघा तुम्ही एक वीस पंचवीस हजार रुपये तुमचं पैशाचं व्हॅल्युएशन कमी केलं. मग ह्याच्यामुळे तर मित्रांनो सगळ्यात मोठे सगळ्यात मोठे तफावत, सगळ्यात म्हणजे हे एकदम कटू सत्य आहे की आपला मराठी माणूस की पूर्णपणे कुठेतरी एक महागाईच्या ह्याच्यामुळे कुठेतरी आपल्या माणसाची सुधारणा होत नाही. मग ह्या महागाईला बीट करण्यासाठी मित्रांनो एक महत्त्वाचा एकदम चांगला एकदम हे करणार आहे मी तुम्हाला एकदम सगळ्यात एकदम बेस्ट उपाय सांगतो की तुम्ही जर तुमच्या आयुष्यात छोटा मोठा बिझनेस करत असाल किंवा छोटा मोठा जॉब करत असाल तर आपण तर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे कुठं आपण जॉब करू द्यात किंवा बिझनेस करू द्यात, आपण एवढं करतो कशासाठी? आपल्याला पैसे मिळवण्यासाठी. मग ते पैसे मिळवण्यासाठी प्रत्येकजण तर पळतात, परंतु तुम्ही ती ती जी काय पैसे मिळवलेले आहेत ते पैसे कुठंतरी थोडं थोडं महागाई आपण जर एक भारताचा जर डाटा जर काढला तर एक पाच ते सहा टक्के मित्रांनो आपली महागाई दर वर्षाला वाढती. म्हणजे काय की एक सरासरी एक शंभर रुपयाची वस्तू आज शंभर रुपयाची वस्तू ही पुढल्या वर्षी एकशे सहा रुपयाला मिळते. मग पाच ते सहा टक्के म्हणजे काय की तुम्ही शंभर रुपये साठवलेले जर असतील तर ती तुमचे एकशे सहा रुपयाच्या पुढं जर गेले वर्षाला वाढली तरच तुमच्या त्या शंभर रुपयाला व्हॅल्यू शंभर राहते. नाहीतर काय की तुम्ही तुमच्या खिशातले शंभर रुपयाचे व्हॅल्यू हे पूर्णपणे सहा टक्के महागाई वाढली म्हणजे तुमच्या शंभर रुपयाचे चौऱ्याण्णव रुपये झाले. म्हणजे तुम्हाला तर ती तुमच्या खिशात शंभर रुपयाची नोट दिसती, परंतु त्याचं ॲक्च्युअल व्हॅल्युएशन झालेलं आहे चौ चौऱ्याण्णव रुपये. मग हे जे काही सत्य आहे हे सत्य कुठेतरी आपल्याला गव्हर्नमेंट किंवा चांगले जे काही सुशिक्षित लोक आहेत हे सांगत नाहीत. मग हे मित्रांनो आपल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला कळणं गरजेचं आहे. मग महागाईला मात करण्यासाठी एक तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तुमच्या पैशाचं नियोजन, तुम्ही तुमच्या पैशाचं एकदम मॅनेजमेंट म्हणजे मनी मॅनेजमेंट पूर्णपणे एकदम चांगल्या पद्धतीत करणं गरजेचं आहे. मग हे कसं करायचं, हे मॅनेजमेंट कसं करायचं पैशाचं? आपण तर बघतो किंवा मार्केटमध्ये कोणी म्हणतं पैसे इकडं करा, ही स्कीम आली, ह्याच्यात पैसे गुंतवा, ह्याच्यात पैसे वाढतील, ह्या गोष्टी आपल्याला मार्केटमध्ये भरपूर काय मिळतात. परंतु आपण ह्या अशा स्कीमा येतात त्यातल्या दहामधल्या पाच स्कीमा बंद पडतात, बऱ्याच जणांचं पैशाचं नुकसान होतं. मग कुठेतरी आपल्या गावात किंवा आपल्या गल्लीत चर्चा होते, आला ह्यामध्ये ह्याने पैसे गुंतवलेले आणि ती पैसे चोरूनच गेले किंवा ती पैसे ती कंपनीच बुडली. ह्याच्यामुळे आपला मराठी माणूस कुठेतरी पैसे कुठेतरी गुंतवायला किंवा काय करायला घाबरतो. मग का त्याचं कारण काय की अशा कुठेतरी एक चर्चा होत असते आपल्या समाजात. मग त्याच्यामुळे आपला मराठी माणूस पैसे ठेवतो बँकेतच. मग बँकेत पैसे ठेवले की त्या पैशाला त्या पैशाचं व्हॅल्युएशन महागाई खाती. म्हणजे असं तुम्ही बिगर अभ्यासाचे पैसे कुठल्याही स्कीममध्ये गुंतवले तर ती कुठेतरी त्याच्यात पैसे जाण्याची शक्यता जास्त आहे. आणि तीच पैसे तुम्ही जर बँकेत ठेवले तर बँकेत बँकेत ठेवले तर तुमच्या महागाईमुळे त्या बँकेतल्या पैशाचं तुमचं व्हॅल्युएशन कमी होतं आहे. मग आपल्या पैशाचं करायचं तर करायचं काय, हे सगळ्यात एकदम महत्त्वाचा मुद्दा येतोय. मग मी म्हणत नाही माझ्याकडे द्या पैसे, पैसे वगैरे माझ्याकडे एक रुपया देऊ नका, कारण की मी यूट्यूब चॅनल एकदम फ्रीमध्ये चालवतोय आणि पूर्णपणे गायडन्स करायचा तुम्हाला प्रयत्न करतोय. परंतु मग हे जे काय आपल्या पैशाचं जे काय मॅनेजमेंट आहे मित्रांनो, हे मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. मग ते मॅनेजमेंट कसं करायचं तर आपण बघतो किंवा समजा तुमचं कोणतं S B I, H D F C, I C I C असं वेगवेगळ्या बँकेत तुमचं प्रत्येकाचं अकाउंट असतं. जसं की जे काय आर बी आयच्या अंडरमध्ये बँका वर्किंग करतात तसं असतं. मग ह्या बँकेचाच मित्रांनो एक बँकेचाच दुसरा एक प्रोडक्ट असतो की ते असतं ते एक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असतात मित्रांनो बँकेच्याच. म्हणजे काय की ती ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असतात की त्या कंपन्या त्यामध्ये तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली Mutual Fund, Mutual Fund हे तर माहितीच आहे Mutual Fund, आणि मी एक स्वतः Mutual Fund डिस्ट्रीब्युटरच आहे. मग ह्या बँक तुम्हाला बँकेच्या अकाउंटवर सेव्हिंग अकाउंटवर विश्वास आहे, मग बँकेच्या ॲसेट मॅनेजमेंट कंपनीवर का नाही विश्वास? मग विश्वास तर असतो पण आपल्याला त्या गोष्टी माहीत नसतात, कारण की आपण विश्वास ठेवण्या इतकं त्या बाबतीत नॉलेज घेतलेलंच नसतं. हे सगळ्यात मोठा सगळ्यात मोठी तफावत आहे. मग मित्रांनो तुम्ही जर एक म्युच्युअल फंडच्या माध्यमातून थोडी थोडी जर इन्व्हेस्टमेंट जर केली तर तुम्हाला कुठेतरी एक वर्षाला एक तेरा ते पंधरा टक्के परतावा तुम्हाला त्या ह्याच्यामधून मिळतो. मग तुम्हाला वाटेल की बाबा ह्यांनी कसं हे म्युच्युअल फंडचाच व्हिडिओ बनवतात किंवा हे म्युच्युअल फंडचं स्पॉन्सर करतात किंवा चांगले ह्यांचा धंदाच आहे ते. पण मित्रांनो तुम्ही ॲक्च्युअल जर विचार जर करायला गेला तर ही एक्झॅक्ट Mutual Fund हा एकदम वन ऑफ the most एकदम चांगला, एकदम भरपूर बेस्ट प्रोडक्ट आहे मित्रांनो. हे मी मी त्याचं कारण काय की एक आमच्यासारखे यूट्यूबर किंवा व्हिडिओ मी बनवतोय ह्याचं कुठेतरी एक फक्त एक पाच एक चार ते पाच टक्के आम्हाला त्याचा बेनिफिट असतो किंवा कुठेतरी आमचं सोशल अवेअरनेस म्हणजे कुठेतरी मार्केटमध्ये नाव होतं किंवा हे होतं, परंतु एक पंच्याण्णव टक्के बेनिफिट हा तुमचाच आहे. मग तुम्ही डिसिजन घेतलेला ती तुमच्या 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 आयुष्यामध्ये भरपूर काही एकदम चांगली त्याला उपयोग देऊन जाणार आहे. त्यामुळं तुम्ही असं कोणता हे काय ॲडव्हर्टाईज किंवा स्पॉन्सरशिप असं कोणताच व्हिडिओ न धरता तुम्ही Mutual Fund मध्ये इन्व्हेस्टमेंटचा लवकरात लवकर मित्रांनो डिसिजन घेतला तर ती एक तुमच्यासाठी बेस्ट राहील. त्याचं कारण काय की मित्रांनो बघता तुम्ही की एक आज एक लाख रुपये जर तुम्ही बँकेच्या एफ डी जर केली तर बँकेला एफ डीला व्याज किती, एक सहा ते सात टक्के व्याज आहे. ओके, मग सहा ते सात टक्के बँक व्याज देते. मग आपली तर महागाई मी म्हणतो ना एक पाच ते सहा टक्के महागाई वाढते, म्हणजे एक लाख रुपयाचे पाच सहा हजार रुपयांनी तुमचं व्हॅल्युएशन दरवर्षी कमी होत आहे आणि तुम्हाला बँक किती देते, एक पाच सहा हजारच देते, म्हणजे तुमच्या लाखाचे लाखच रुपये राहतात इनडायरेक्टली. डायरेक्टली दिसतात लाख रुपये परंतु राहतात राहतात किती, व्हॅल्युएशन कमी होतंय. ओके, म्हणजे एक लाख सहा, म्हणजे तुम्ही एफ डी कशाच्या उद्देशाने करता की तुमचे पैसे वाढावत, पण मित्रांनो ॲक्च्युअल तुमच्या बँकमध्ये एफ डी जर केली तर तुमचे पैसे वाढत नाहीत, ते तिथल्या तिथंच राहतात. मग पैसे मग त्यामुळे पैशाला जर खरंच वाढ घ्यायची असेल, तुम्हाला जर एक स्मार्टली खरंच पैशाला जर तुमच्या ग्रोथ द्यायची असेल तर तुम्हाला कुठेतरी गुंतवणुकीचा हा एकमेवच पर्याय मित्रांनो. कारण की विदाऊट गुंतवणूक म्हणजे गुंतवणूक न करता तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाहीत. हे तुम्ही एकदम नोट करून घ्या की कसं आहे की आत्तापर्यंत जे काही श्रीमंत लोक होऊन गेलेले आहेत किंवा श्रीमंत लोक आहेत त्यांनी कुठेतरी गुंतवणूक करत आलेली आहेत आणि अजूनही ती गुंतवणूक करतात. परंतु विषय राहतो ती फक्त गुंतवणूक कुठं करायची, कशी करायची आणि आणि कधी करायची हा विषय राहतो. मग कुठं करायची जर म्हणलं तर मित्रांनो Mutual Fund हा एकदम बेस्ट आहे की मी personally SEBI registered mutual fund distributor आहे की जे तुम्हाला गुंतवणूक कोणत्या फंडमध्ये करायचं किंवा चांगले फंड सिलेक्शनबद्दल गाईड करू शकतो. तुम्हाला जर तुम्ही जर म्युच्युअल फंडचा डिसिजन घेतला तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला गाईड करू शकतो. मग कुठं करायचा हा तर विषय झाला, कशी करायची, मग कशी करायची जर त्याच्यासाठी मित्रांनो जसं की तुमचं तुमचं स्वतःचं सेव्हिंग अकाउंट आहे बँकेचं, तसं डीमॅट अकाउंट तुमचं तुमचं स्वतःचं काढून काढून घ्यायला लागतं त्याच्यासाठी. मग तुम्ही तुम्ही एक डीमॅट अकाउंट ओपनिंगसाठी सपोज आम्हाला कॉल करू शकतो आमच्या टीमला, तुम्हाला एक डीमॅट अकाउंटची डायरेक्ट आम्ही कसं करायचं काय डीमॅट अकाउंट ओपनिंगबद्दलही गायडन्स करू शकतो एकदम फ्रीमध्ये. आणि ती मग कधी करायची कधी करायची हा मित्रांनो हा डिसिजन एकदम तुमच्यावर आहे. ओके, तुम्हाला जर आपल्याला जर कुठेतरी मध्यमवर्गीय आणि गरीब ह्याच्यातून जर पूर्णपणे आपल्याला जर ग्रोथ करायची असेल, कुठेतरी एक श्रीमंताच्या यादीत जर यायचं असेल तर तुम्हाला गुंतवणुकीचा मार्ग एकदम स्वीकारावाच लागेल. कसं आहे की आयुष्यात काही डिसिजन असतात की ते डिसिजन आपल्याला इच्छा नसतानाही घ्यावं लागतात आणि ते डिसिजन घेतले तरच आपल्या आयुष्याची प्रगती होते. तर आपल्याला एक आर्थिकदृष्ट्या जर आपल्या आयुष्याची प्रगती करायची असेल तर गुंतवणुकीचा निर्णय मित्रांनो तुम्हाला तर घ्यावाच लागेल. मग त्याच्यात गुंतवणुकीची वेगवेगळी साधनं असतात, रिअल इस्टेट असते, म्हणजे काही लोक जमीन घेतात, काही लोक सोनं घेऊन ठेवतात, काही लोक चांदी घेऊन ठेवतात. अशी गुंतवणूक तर करतातच आणि ऑलरेडी तुम्ही तुमच्या आयुष्यात गुंतवणूक तर करत असतात डायरेक्टली. मग फक्त ही Mutual Fund हा एकदम प्रोडक्ट आहे ते आपल्या मराठी माणसासाठी बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे, परंतु ते त्यांनी त्याच्यात ते सुरू करत नाहीत because of त्यांना पूर्णपणे गायडन्सच नसतो. ओके, मग तुम्ही मित्रांनो एक थोडा बहुत बेसिक स्टडी करून तुम्हाला एक गुंतवणुकीचं गायडन्स जर पाहिजे असल्यास तुम्ही आम्हाला कनेक्ट करू शकता. तुम्हाला एकदम फ्रीमध्ये गायडन्स दिला जाईल. आम्ही कोणताही कोणाचा रुपया म्हणजे कोणाचाही एक रुपया आम्ही कॅश कोणाचाही घेत नाही. आणि इव्हन जे काही मार्गदर्शन वगैरे आहे आमची टीम तुम्हाला एकदम फ्रीमध्ये गायडन्स करेल. जर काही व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्रॉपर तुम्ही व्हिडिओ तुमच्या ह्याच्यात सेव्ह करून घ्या. व्हिडिओ अजून रिपीट बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर अडचण वाटली तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये बिंदास विचारा किंवा दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला कनेक्ट करा. चालेल. मग अडचणीत आपल्याला तर महागाईवर मात करायची, त्यामुळं तुम्ही गुंतवणूक कधी करायची हा डिसिजन तुमचा आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर प्रत्येकजण माझा जो काही व्हिडिओ बन बघत आहेत तुम्ही, त्यामुळे प्रत्येक जणांनी गुंतवणूक इव्हन पाचशे हजार रुपयापासून सुद्धा महिन्याला तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकतात. मग तुम्ही जर गुंतवणुकीचा जर डिसिजन घेतला तर लॉंग टर्ममध्ये तो तुमचाच बेनिफिट आहे. चालेल, thank you.